नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. एकदा सर्वांनी सांगा मला, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? आवाज सर्वांना व्यवस्थित येतोय का? आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? पटकन सांगा सर्वांनी, मला कमेंट दिसत नाही तुमच्या. चलो पटपट पटपट सांगायचं सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे? चलो पटपट कमेंट करा. गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग. ऑल क्लिअर आहे? ऑल क्लिअर. तर महत्वाचं, आज आपण काय करणार आहे या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका हा जो आपला पेपर झाला होता, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर झालेला आहे, तर त्याची रिस्पॉन्स शीट ही आलेली आहे, बरोबर आहे. तुमचे जे पण प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होईल, त्याबद्दल सॉरी सर्वांना. चला, तुमचे जे पण प्रश्न असतील ते सांगा. मी काही प्रश्न घेणार आहे, म्हणजे ज्यांनी मला कॉल मेसेज वगैरे केलेत त्यांचे प्रश्न घेणार आहे. सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचा पॉईंट आहे, बऱ्याच जणांनी मला सांगितलंय की सर आमचं जे लॉग इन आहे ते होत नाहीये. आलं लक्षामध्ये? काहींचं लॉग इन होत नाही म्हणजे काहींना रिस्पॉन्स शीटच दिसत नाहीये. कसं रिस्पॉन्स शीट म्हणजे रिस्पॉन्स शीट कशी चेक करायची त्याबाबत abuj patil सरांनी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यावरून तुम्ही काय करू शकता, रिस्पॉन्स शीट तुमची डाउनलोड करू शकता. आता महत्वाचं, सर्वात महत्वाचा पॉईंट, ज्यांचं पण लॉग इन क्रेडेन्शियल म्हणजे चुकीचं वगैरे दाखवताय त्यांनी काय करा, परत एकदा व्यवस्थित ट्राय करा. ज्यांची रिस्पॉन्स शीट दिसत नाही त्यांनी आजचे दिवस थांबा, उद्याच ट्राय करा तुम्ही, बरोबर आहे. उद्या तुम्ही बघायचंय इनव्हॅलिड क्रेडेन्शियल ज्यांचं पण येत आहे त्यांनी काय करा, पासवर्ड चेंज करून बघा एकदा, कारण की काय झालं होतं, बऱ्याच आपण पासवर्ड चेंज केलेला होता ते तुमच्या लक्षात नसेल वगैरे, त्यामुळे पासवर्ड चेंज एकदा करून बघा. तरी पण ज्यांचं होत नसेल त्यांनी आपला जो नंबर आहे ऑफिसचा ऑफिसचा जो नंबर आहे त्या नंबरवर काय करा, कॉन्टॅक्ट करा. बघा शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आलं लक्षामध्ये? सांगतो मी, सर्व सांगतो, सर्व प्रश्न घेणार आहे. एक काम करा, ज्यांना पण लॉग इन क्रेडेन्शियल चुकीचं दाखवतोय किंवा लॉग इन होत नाही त्यांनी पासवर्ड चेंज करून बघा, त्यांनी तुमचं लॉग इन होईल. तरी पण काही प्रॉब्लेम येत असेल तर आजचे दिवस थांबा, उद्या सकाळी तुम्ही बघू शकता. ज्यांची रिस्पॉन्स शीट दिसत नसेल त्यांनी आजचे दिवस थांबा, उद्या सकाळी जरी चेक केलं तरी सुद्धा चालणार आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न सर्वात महत्वाचा प्रश्न जो मला बऱ्याच बऱ्याच जणांनी विचारलाय तो म्हणजे सर काही क्वेश्चनचे आन्सर जे दिले आहेत ते चुकीचे आन्सर दिले आहेत. काय चुकीचे आन्सर दिलेले आहेत. मग आता काय करायचंय, किंवा काही क्वेश्चन चुकीचे आहेत. दुसरा प्रश्न काय, चुकीचे क्वेश्चन आहेत, यासाठी आपल्याला काय करायचंय, हा सर्वात महत्वाचा आपला प्रश्न आहे. सर्वांनी लक्षात द्या बरं का. लिंक येईल एक दोन मिनिटात तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक येईल, एक दोन मिनिटामध्ये कमेंट बॉक्स मध्ये लिंक येणार आहे. सर्वात महत्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. आता जे पण चुकीचे आन्सर आहेत आपल्या, तुम्हाला ज्यांना पण वाटतंय की काही आन्सर हे चुकीचे दिले आहेत, त्यांनी काय करायचंय, सर्वात अगोदर तुमची जी रिस्पॉन्स शीट आहे, आपला जो नंबर आहे ऑफिसचा, त्या नंबरवर रिस्पॉन्स शीट पाठवा तुमची. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे वाटतं ना जो क्वेश्चन चुकीचा आहे, लक्षात घ्या बरं का, मी काय सांगतोय, आपला जो नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा हा आपल्या ऑफिसचा नंबर आहे. या नंबरवर काय करायचंय, रिस्पॉन्स शीट पाठवायची आहे. आणि तुम्हाला जो वाटतोय जो प्रश्न चुकीचा दिलाय त्याचं उत्तर, तो या प्रश्नाचा नंबर त्यामध्ये पाठवा मेसेज करून. आलं लक्षामध्ये? चलो महत्वाचं सांगतो बरं का. तर या नंबरवर तुम्हाला काय करायचंय, रिस्पॉन्स शीट पाठवायची आणि क्वेश्चन तुम्हाला जो वाटतोय चुकीचा आहे तो आपण काय करू, आम्ही एकदा चेक करणार आहे की तुम्ही जे म्हणताय चुकीचं असेल तुम्हाला वाटेल ते एकदा आपण बघणार आहे खरंच चुकीचं आहे की नाही आहे. आणि जे प्रश्न आपल्याला वाट जे प्रश्न आपल्याला वाटतील जे प्रश्न आपल्याला वाटतील चुकलेत, ज्याचे ऑप्शन चुकीचे आहेत, त्यासाठी आपण काय करणार आहे, ऑब्जेक्शन घेणार आहे. एक उद्या परवा एक दोन दिवसामध्ये ऑब्जेक्शन लिंक सुद्धा येऊन जाईल बरं का, त्यांच्याकडून ICDS कडून ऑब्जेक्शन लिंक सुद्धा येईल, त्यावर आपल्याला ऑब्जेक्शन पाठवायचे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा एक प्रश्न दोन प्रश्न सुद्धा, एक एक प्रश्न महत्वाचा आहे, एक एक गुण महत्वाचा आहे बरं का या ठिकाणी. त्यामुळे सर्वांनी काय करायचंय महत्वाचं, सर्वांनी या नंबरवर रिस्पॉन्स शीट पाठवायच्या आहेत आपल्या, आणि त्यामध्ये सांगायचं की सर हा क्वेश्चन काय आम्हाला चुकीचा वाटतोय, याचे ऑप्शन चुकीचे दिलेत किंवा हे प्रश्न चुकीचा आहे, असं तुम्हाला जर वाटत असेल तर सर्वांनी काय करायचंय, रिस्पॉन्स शीट पाठवा, क्वेश्चन नंबर पाठवा. जर खरंच चुकीचा असेल तो तर आपण त्यासाठी ऑब्जेक्शन घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय, बरोबर आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट बरं का, दुसरा पॉईंट बरेच जणांनी मेसेज केलाय मला की सर मार्क्स कसे बघू, मला मार्क्स किती मिळाले हे मला समजत नाहीये, किती मार्क्स मिळाले ते मला समजत नाही. सर्वात अगोदर काय करा, तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट ओपन केली, येस लिंक येईल तुम्हाला, लिंक येईल तुम्हाला, ज्या रिस्पॉन्स शीट चेक करायची लिंक येईल कमेंट बॉक्समध्ये. Yes yes Priya madam, video बनवतो मी, व्हिडिओ बनवतो. सध्या आपण या व्हिडिओमध्ये फक्त काय बघणार आहे, महत्वाचं अंगणवाडी पर्यवेक्षिका मार्क्स कसे मोजायचे, त्याचबरोबर चुकीचे उत्तर जे असतील त्या संबंधी आता आपण काय करू शकतो याविषयी आपण बोलणार आहोत. आलं लक्षामध्ये? पहिले तुम्हाला समजलं, जर तुम्हाला वाटतंय क्वेश्चन चुकीचा आहे या नंबरवर तो रिस्पॉन्स शीट पाठवा, क्वेश्चन नंबर पाठवा, आपण त्यावर ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा पहिला पॉईंट आहे. दुसरं, त्यानंतर महत्वाचं काय सांगितलं, ज्यांना पण त्यांचे रिस्पॉन्स शीट ओपन होत नाही, लॉग इन क्रेडेन्शियल चुकीचे दाखवतायत, आजचे दिवस थांबा, उद्या सकाळी ट्राय करा, किंवा तुम्ही काय करू शकता पासवर्ड चेंज करून सुद्धा ट्राय करू शकतात, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट, मार्क्स कसे मोजायचे ते तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतो बरं का. मार्क्स कसे मोजायचे सोपं, जितके पण तुम्ही आता उजव्या कोपऱ्यामध्ये, आता ही तुमची रिस्पॉन्स शीट आहे समजा, या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे, बरोबर आहे, आणि इथं तुमचं आन्सर दिलेले आहेत, बरोबर आहे की नाही. मग महत्वाचं लक्षात ठेवायचं, महत्वाचं सर्वांनी लक्षात ठेवायचं, जिथं असे दोन दोन दिसतील ना तुम्हाला या प्रश्नामध्ये दोन, तर ते सर्व दोन दोन एकदा काउंट करा, बरोबर आहे. दोन म्हणजे तो प्रश्न आपला बरोबर आला, आपल्याला त्याचे दोन गुण मिळाले. असे सर्व दोन दोन असलेले काय करायचे महत्वाचं, सर्व दोन दोन असलेले तुम्हाला काउंट करायचे, बरोबर आहे. आलं लक्षामध्ये? आता तुमचे समजा सर्व दोन काउंट करून एकशे वीस आले, किती आले, एकशे वीस आले. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ज्या पण ठिकाणी आता इथं दोन होतं, दुसरा क्वेश्चन असेल ना इथं कोणता तरी, तो तुमचा चुकला असेल, इथं मायनस झिरो पॉईंट फाईव्ह दिला असेल, बरोबर आहे, मायनस झिरो पॉईंट फाईव्ह. मग हे काय करा, हे झिरो पॉईंट फाईव्ह वाले जे आहेत ते सर्व एकदा कॅल्क्युलेट करा, बरोबर आहे. आता ते समजा सर्व कॅल्क्युलेट करून आपले किती आले, दहा आले. मग तुम्हाला एकशे वीस म्हणून दहा वजा करायचे, मार्क्स किती मिळाले तुम्हाला, एकशे दहा. अशा पद्धतीने काय करायचं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. पहिली महत्वाची गोष्ट सांगतो, निगेटिव्ह मार्किंग कशी आहे,
ऑब्जेक्शन पाठवावे लागले. जे ऑब्जेक्शन पाठवले तेच करेक्शन करून येतात, अदरवाईज नाही.
हा
तुम्ही जर तुम्ही पाठवले नाही तरी.
हम्म ठीक आहे, येस, आलं लक्षामध्ये? बघा पहिला पॉईंट तुम्हाला समजला, काय काय करायचंय महत्वाचं म्हणजे आपले मार्क्स कसे मोजायचे आणि निगेटिव्ह मार्किंग काय आहे कसं आहे त्यावर मी एक व्हिडिओ बनवलाय. आता तुम्ही तो व्हिडिओ बघायचा, तो पण बघण्याची आता तुम्हाला समजा नसेल आवश्यकता तर या पद्धतीने करा. जे जे दोन दोन दिलेले आहेत सर्व कॅल्क्युलेट करायची, एकत्र त्याची बेरीज करायची, जे झिरो पॉईंट फाईव्ह दिले ते सर्व एकत्र करा आणि ते एकशे वीस ची जी बेरीज असेल त्यातून झिरो पॉईंट फाईव्ह ची बेरीज वजा करा, ते तुमचे किती झाले, मार्क्स झाले, बरोबर आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? त्यानंतर दुसरा महत्वाचा पॉईंट जो आहे, आता परत एकदा सांगतो, ज्यांना पण वाटतंय क्वेश्चन चुकीचा आहे त्यांनी नक्की रिस्पॉन्स शीट पाठवा. ऑब्जेक्शन घेतल्याशिवाय तो प्रश्न चेंज होत नाही. आलं लक्षामध्ये? तुम्हाला वाटेल की नाही आपोआप दुसऱ्या नंतर काय होईल, मी ऑब्जेक्शनच नाही पाठवलं आणि आन्सर चेंज होऊन येईल, असं होणार नाही बरं का. आपल्याला ऑब्जेक्शन पाठवावं लागतं त्यासाठी. जर आपल्या ऑब्जेक्शन करेक्ट असेल तर त्याचा आन्सर चेंज होऊन येतं. आलं लक्षामध्ये? जर आपण ऑब्जेक्शन पाठवलं नाही तर ते क्वेश्चन चेंज होत नाहीत. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आत्ताच मी कट ऑफ सांगू शकत नाही, बघा कट ऑफ सांगू शकत नाही. कट ऑफ का बरं नाही सांगता येणार, कारण की अजून आपल्याला जास्तीत जास्त जणांचे मार्क्स मार्क्स पण माहित नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, नॉर्मलायझेशन व्हायचं बाकी आहे अजून. नॉर्मलायझेशन मध्ये तुम्हाला माहिती आहे, काही जण म्हणतात की शेवटच्या ज्या शिफ्ट होता त्यांचा पेपर प्रचंड अवघड आला होता. आलं लक्षामध्ये? त्यांचे जे प्रश्न होते खूपच अवघड होते, म्हणजे ICDS म्हणा, जीकेजीएस म्हणा, हे प्रश्न अवघड होते आणि जे मधल्या शिफ्ट होते त्यांना पेपर सोपा होता, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे बरं का. मग त्यामुळे नॉर्मलायझेशन बाकी आहे. नॉर्मलायझेशन मध्ये तुम्हाला माहिती आहे काही जणांचे पंचवीस तीस पण मार्क्स वाढतात, काही जणांचे पाचच मार्क्स वाढतात, काही जणांचे पाच पाच दहा दहा मार्क्स कमी सुद्धा होतात, बरोबर आहे की नाही? त्यामुळे क्लिअर आहे. बघा मी काय म्हटलं, तुम्हाला माहित नाही पण तुम्हाला हे तर वाटतं ना की तुम्ही आता तुमची रिस्पॉन्स शीट चेक केली असेल, जे विचारतात ना सर आम्हाला काय माहिती कोणता रॉंग आहे, आपण अभ्यास करून पेपर दिलाय, तुम्हाला वाटतं की नाही मी या प्रश्नाचं उत्तर बरोबर लिहिलंय, ए लिहिलंय, परंतु त्यांनी उत्तर बी दिलंय, मग काय करायचं, तो प्रश्न आम्हाला पाठवा, एकदा आम्ही चेक करू. आलं लक्षामध्ये की खरंच या प्रश्नामध्ये चेंज आहे की नाही, चेंज होण्यासारखं आहे की नाही, तुमच्याकडून काही चुकलंय ते बघायचं आपल्याला, आणि जर कधी त्यामध्ये काही तथ्य असेल तर तो प्रश्न ऑब्जेक्शन साठी पाठवायचा आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना?
नाही, तुम्ही आन्सर दिलं नसेल असं नाही होणार की तुम्ही आन्सर दिलं आणि नंतर not answer असं नाही येणार. आलं लक्षामध्ये सर्वांना? हे महत्वाचे पॉईंट लक्षात ठेवा सर्वांनी. काय काय सांगितलंय, छोटासा व्हिडिओ आपल्याला बनवायचा होता. एक म्हणजे बऱ्याच जणांनी कॉल मेसेज केले की सर इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाखवताय, त्यांच्यासाठी सांगितले मी काय करायचंय. बरेच जण सांगतायत सर की या प्रश्नाचं खूप मला स्क्रीनशॉट पाठवले बऱ्याच जणांनी की सर या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलंय, चुकीचं दिलंय. मग आपण काय करतोय, सर्व असे चुकीचे प्रश्न ज्यांना वाटताय ते एकत्र करतोय, त्यावर आपण चेक करूयात आणि ऑब्जेक्शन पाठवायचं आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? येस, नॉर्मलायझेशन व्हायचं बाकी अजून, त्यामुळे लगेच कोणी जरी तुम्हाला कट ऑफ सांगत असेल, म्हणजे मला माहित नाही कोण काय कट ऑफ सांगताय, पण नॉर्मलायझेशन व्हायचं बाकी आहे, बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये असतात, त्यामुळे लगेच कट ऑफ सांगता येणार नाही. क्लिअर आहे सर्वांना? आलं लक्षामध्ये? काय करायचंय मग सर्वांनी एकदा कमेंट करा की तुम्हाला ज्यांनी पण मार्क्स चेक केले असेल त्यांनी मग सांगा की किती मार्क्स कुणाला आलेत ते एकदा आपण बघूया, त्यावरून सुद्धा कट ऑफला आपल्याला मदत होईल कट ऑफ सांगायला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर सर्वांनी रिस्पॉन्स शीट पाठवा आणि सांगा की सर हा प्रश्न आम्हाला संदिग्ध वाटतोय, हे महत्वाचं आहे. मग त्यावरून आपल्याला काय करायचंय, ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, ऑब्जेक्शन घ्यायचंय. बरेच जण म्हणजे प्रश्न बऱ्याच जणांना असं वाटतं की प्रश्नामध्ये काहीतरी चूक झालेली आहे, मार्क्स कसे मोजायचे ते पण मी सांगितलंय. या व्यतिरिक्त जर तुमचा दुसरा काही प्रश्न असेल तर सर्वांनी काय करायचंय, पटपट कमेंट करा. लिंक मी म्हटलं ना, लिंक येईल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक येईल, कुठून चेक करायचे ना आपलं रिस्पॉन्स शीट त्याची लिंक येईल. ज्यांचं पण इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाखवताय, पहिली गोष्ट त्यांनी पासवर्ड चेंज करून बघा, आजचे दिवस थांबा, पासवर्ड चेंज करून बघा तुम्ही. आणि ज्यांचे रिस्पॉन्स शीट ओपन होत नाही त्यांनी आजचा दिवस थांबा, उद्या सकाळी बघा. हा, बऱ्याच जणांनी सांगितलंय की नंतरच्या शिफ्ट काय थोड्याशा हार्ड आल्यात. मग मी म्हणलं ना नॉर्मलायझेशन मध्ये चेंज होऊ शकतं. नॉर्मलायझेशन तुम्हाला माहिती असेल, नॉर्मलायझेशन मध्ये काहींचे तीस तीस मार्क्स सुद्धा वाढलेले आहेत. कोणी एकशे बत्तीस, एकशे अठ्ठावीस, एकशे सव्वीस. चलो ती लिंक पाठवतो मी तुम्हाला, कमेंट बॉक्समध्ये लिंक पाठवतो, कुठून तुम्ही तुमचा रिस्पॉन्स शीटचे म्हणजे चेक करू शकता. एकशे एक्केचाळीस, एकशे छत्तीस. बघा लिंक आलेली आहे तुम्हाला, बघा लिंक आलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये चेक करा. तिथून तुम्ही काय करू शकता, तुमचं आपल्याला ते डायरेक्ट लॉग इनच्या पेजवर जातं, I D password टाकायचा आणि त्या त्यामधून तुम्ही चेक म्हणजे चेक करू शकता. आणि कसं चेक करायचंय त्यावर दुपारीचा आपण एक व्हिडिओ बनवलाय, तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. व्हिडिओ दुपारीच एक आपण बनवून टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघा कशा पद्धतीने चेक करायचं, स्टेप बाय स्टेप सरांनी सरांनी सांगितलेला आहे.
इनव्हॅलिड क्रेडेन्शियल साठी सांगितलं मी, पासवर्ड चेंज करून बघा, पासवर्ड चेंज करून बघा एकदा, होऊन जाईल इनव्हॅलिड क्रेडेन्शियल. आणि ज्यांचा रिस्पॉन्स दाखवत नाही त्यांनी आजच्या दिवस थांबा, उद्या सकाळी चेक करू शकता. आलं लक्षामध्ये? मार्क्स कसे चेक करायचे, कसे मोजायचे ते पण सर्वांना समजलं असेल. आणि महत्वाचं परत परत सांगतोय, जर तुम्हाला वाटतंय प्रश्न चुकीचा आहे तर नक्की पाठवा आम्हाला, त्याने जेणेकरून आपल्याला त्यावर ऑब्जेक्शन घेता येईल. जर ऑब्जेक्शन घेतलं नाही तर ते चेंज होऊन येत नाही. ऑब्जेक्शनची लिंक सुद्धा एक दोन दिवसात होईल चालू. येस, पासवर्ड चेंज करून तुमचं ज्यांचं पण इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाखवतोय त्यांचं येईल बरोबर. मग तुम्ही ज्यांनी आन्सर दिले नसतील त्या त्याच क्वेश्चनला तुम्हाला नो आन्सर आले असेल ना. चलो, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये मार्क्स टाकून ठेवा आणि नक्की या नंबरवर शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा हा जो नंबर आहे आपला, या नंबरवर सर्वांनी RESPONSE SHEET पाठवायची आहे. नाही नाही, पेपर हार्ड होता म्हणून आपल्याला ऑब्जेक्शन घेता येणार नाही बरं का. पेपर पेपर हार्ड होता म्हणून ऑब्जेक्शन नाही घेता येत. फक्त जर क्वेश्चन काही चुकला असेल, तुम्हाला वाटतंय क्वेश्चन चुकलाय, उत्तर देताना चुकलंय, त्यावरच ऑब्जेक्शन घेऊ शकतो. पेपर खूप सोपा होता किंवा खूप हार्ड होता यावर ऑब्जेक्शन नाही घेता येत. कट ऑफ आत्ताच सांगता येणार नाही, कट ऑफ आत्ताच सांगता येणार नाही, कारण की नॉर्मलायझेशन वगैरे अजून बरेच प्रोसेस बाकी आहे, ऑब्जेक्शन घ्यायचं बाकी आहे, काही क्वेश्चन चेंज होतील, काही क्वेश्चन म्हणजे रद्द होण्यासारखे असतील तर रद्द होतील, असं बरंचसं त्यामध्ये आहे. त्यानंतर नॉर्म नॉर्मलायझेशन आहे, मग आपण बघूयात. क्लिअर आहे? चला, या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली नक्की सांगा. आपण या ठिकाणी थांबणार आहोत, या ठिकाणी आपण थांबणार आहोत आणि जो कट ऑफचा व्हिडिओ तो लवकरच येईल. तत्पूर्वी सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांचं नो आन्सर येतंय त्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही सेव्ह केलं नसणार आहे, तुम्ही आन्सर तुमचं सेव्ह केलं नसणार आहे. महत्वाचं ऑब्जेक्शन आपण कुठे घेऊ शकतो? फक्त तुम्हाला वाटतंय प्रश्न चुकलाय, उत्तर चुकलंय, प्रश्न उत्तरामध्ये काहीतरी गडबड आहे तरच तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. तुम्हाला पेपर हार्ड होता म्हणून ऑब्जेक्शन घेता येणार नाही किंवा तुम्ही आन्सरच दिले नाही, नो आन्सर म्हणून दिलंय, ऑब्जेक्शन घेता येणार नाही. इनव्हॅलिड क्रेडेन्शियल वाल्यांनी पासवर्ड चेंज करा. आणि ज्यांना तरी पण काही इश्यू येत असेल लॉग इन वगैरे करायला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुमची मदत केली जाईल. शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा. ज्यांना पण लॉग इनला प्रॉब्लेम येतोय त्यांनी पण कॉल करा या ठिकाणी. क्लिअर आहे? चलो, आपण एक दोन दिवसामध्ये कट ऑफचा सुद्धा व्हिडिओ आणणार आहे, त्यामध्ये सर्व गोष्टी क्लिअर होतील.
परंतु आता ऑब्जेक्शनची लिंक होईल एक दोन दिवसात ओपन. आपल्याला पहिलं ऑब्जेक्शनचं काम करायचंय, त्यामुळे सर्वांनी या नंबरवर तुमचे RESPONSE SHEET पाठवा, ऑब्जेक्शन आपण त्यासाठी घेणार आहेत. आलं लक्षामध्ये? Thank you so much सर्वांना, आणि सर्वांना चांगले मार्क्स मिळाले असतील अशी अपेक्षा करतो. बघूयात नॉर्मलायझेशन वगैरे त्यानंतर काय होतंय, आपण ऑब्जेक्शन सुद्धा घेऊयात. चला तर या ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी लाईक करायचा आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि आगामी अंगणवाडी पर्यवेक्षिका जो पण पेपर आहे अंतर्गत भरतीचा लवकरच पेपर होणार आहे, त्यासाठी तयारी करायची असेल तर आपली हिरकणी बॅच चालू आहे आणि आपले प्रयत्न चालू आहेत की परत जाहिरात वगैरे कधी येते त्यानुसार सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. क्लिअर आहे? Thank you so much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. नक्की सर्वांनी RESPONSE SHEET पाठवा, तुम्हाला जे संदिग्ध क्वेश्चन वाटतात ते सुद्धा पाठवा, त्यावर आपण ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. Thank you so much, bye सर्वांना. चलो thank you so much. बघा एक प्रश्नाला जर तुम्ही शंभर रुपये म्हणताय आणि त्या एका प्रश्नामुळे जर सिलेक्शन आपलं जात असेल तर तुम्ही विचार करा, महत्वाचं आहे की नाही ऑब्जेक्शन घेणं. यस, नवीन जाहिरात आली तर शंभर टक्के व्हिडिओ बनवणार आहे आपण, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you so much, bye सर्वांना. तुमचे या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. Thank you so much, bye. चलो.